काल दिनांक 26 तारीख समर्थ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हप्तेखोर पोलिसांच्या आशीर्वादाने चाललेल्या जुगार अड्ड्यावर छापा पडल्यानंतर त्या ठिकाणी पळून जाताना एकाचा मृत्यू झाला आणि या मृत्यूची कोणाला चाहूल लागू नये आणि हे प्रकरण दडपण्याचं काम समर्थ पोलीस स्टेशननी करताना दिसतंय. ह्याच्यामध्ये माहिती घेतली असताना PI समर्थ पोलीस स्टेशनचे गीते साहेब यांना कुठलीही माहिती नाही अशा पद्धतीची उत्तरं त्यांनी मला दिली. जर या पुणे शहरामध्ये अशा पद्धतीनं जुगारीचे अड्डे चालतात आणि काही क्राईम बँचची लोक त्या ठिकाणी पोलीस अधिकारी जातात आणि तो माणूस पत्ते खेळणार उडी मारतोय आणि त्याचा जीव जातोय, अशा पद्धतीने पुणे पोलिसांच्या आशीर्वादाने चाललेल्या धंद्याला खीळ बसणार आहे का नाही? रोज पुणे शहरामध्ये अशा पद्धतीने चाललेले अड्डे, पब संस्कृती, दारू संस्कृती, कोयता संस्कृती ह्याला आळा बसणार आहे का नाही, ही माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला आता चिंता वाटायची वेळ आली. आणि ह्या प्रकरणामध्ये समर्थ पोलीस स्टेशनचे PI वर्षानुवर्ष जुगार अड्डा ज्यांच्या आशीर्वादाखाली चालतो त्यांनी हे प्रकरण दडपण्याचं काम करताना आज दिसतंय. याच्यामध्ये याची सखोल चौकशी झाली पाहिजे. पुणे कमिशनर आयुक्तांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी कधी थांबणार आहेत? आज पुणे पोलिसांच्या इज्जतीचे आबरूचे धिंडवडे रोज वर्तमानपत्रातून चॅनलमधून निघतायत आणि याच्यामुळे पुणे शहराला काळिंबा फासण्याचे प्रकार घडले जातात. पैशाच्या लोभापायी पुणे पोलीस आपलं काम चोख करणार आहेत का नाही, का भ्रष्टाचारामध्ये अडकलेले पोलीस अशा पद्धतीने जर पोलीस स्टेशन चालवत असतील तर ही शर्मेची बाब आहे. ह्या पोलीस अधिकाऱ्यावरच गुन्हा दाखल करा अशी माझी मागणी आहे.